निसर्ग देवतेचं हिरवं वरदान मिरवणारा भारतातीलच नव्हे तर जगातील अत्यंत प्रसिद्ध असा पट्टा म्हणजे पश्चिम घाट. पश्चिम घाट हा युनेस्कोद्वारे जैवविविधता हॉटस्पॉट म्हणून देखील मान्यता प्राप्त आहे. याच पश्चिम घाटात कोल्हापूर विभागात वसलेलं समृद्ध जैवविविधतेने नटलेलं एक छोटंसं थंड हवेचं ठिकाण आंबोली. आंबोलीला पर्यटन क्षेत्र म्हणून ओळख देण्यात तसेच येथील जैवविविधता जोपासण्यात महाराष्ट्र शासनाच्या वन विभागाचं मोठं योगदान आहे. महाराष्ट्राचे माननीय वनमंत्री सुधीर मुनगंटीवार देखील यावर जातीनं लक्ष देत असतात. एका दिवसाच्या रोड ट्रिपसाठी आंबोली हा उत्तम पर्याय आहे. इथपर्यंत पोहोचायला अनेक पर्याय देखील उपलब्ध आहेत. कोल्हापूर आणि पणजी हे आंबोलीपर्यंत पोहोचायला जवळचे रेल्वे स्थानक तथा विमानतळ असून सिंधुदुर्ग देखील जवळचे रेल्वे स्थानक आहे. आपण सिंधुदुर्ग तसेच पणजीहून बस अथवा स्वतःच्या वाहनाने केवळ 2 तासात आंबोलीला पोहोचू शकता. तर कोल्हापूरहून बस किंवा स्वतःच्या वाहनाने इथे पोहोचायला आपल्याला 2.5 तास लागतात. परंतु आंबोली फक्त रोड ट्रिपपर्यंतच मर्यादित नाहीये. आंबोली आणि नजीकच्या जंगलांना अतिशय संवेदनशील जंगल म्हणून ओळखले जाते. या जंगलांमध्ये आतापर्यंत नोंदणी करण्यात आलेल्यामध्ये 250 प्रकारचे पक्षी, 1000हून जास्त वन औषधी, 240च्या आसपास फुलपाखरं, 26 बेडकांचे प्रकार, 56 सरपटणाऱ्या प्राण्यांचे प्रकार, रानफूल ऑर्किड, जवळजवळ 32 प्रकारचे वन्य प्राणी अशी विपुल जैवविविधता आहे. या विपुल जैवविविधतेचं महत्त्व जाणून 2019 साली महाराष्ट्र शासनाने आंबोली ते दोडामार्ग हा परिसर संवर्धन राखीव म्हणून घोषित केला. तर तुम्ही आंबोलीला आलात की वन विभागाने निर्माण केलेल्या आंबोली गार्डनला नक्की भेट द्या. इथे असलेल्या बटरफ्लाय गार्डनमध्ये आपल्याला 180 पेक्षा अधिक प्रजातींची रंगीबेरंगी फुलपाखरं पाहावयास मिळतात.
रेप्टाईल्स तसेच अँफिबियन्ससाठी अनुकूल असलेल्या उद्यानाच्या या भागात 25पेक्षा अधिक विविध प्रजातींची झाडं आहेत. आंबोली येथील आंबोली धबधबा तसेच नांगरतास धबधबा पाहायला तर दूरदूरून पर्यटक गर्दी करतात. आंबोली हे हिरण्यकेशी नदीचं उगमस्थान देखील आहे. उगमस्थानी हिरण्यकेशी देवीचं मंदिर सुद्धा आहे, ज्यासमोर असलेलं छोटंसं तळं तर खास प्रसिद्ध आहे. याच्या प्रसिद्धीचं कारण म्हणजे या तळ्यात आढळणाऱ्या शिस्तुरा हिरण्यकेशी नावाच्या छोट्या माश्या, ज्या संपूर्ण जगात फक्त इथेच बघावयास मिळतात. जर आपण पक्के निसर्गप्रेमी असाल तर आपल्याला आंबोलीतल्या मलाई पठारला भेट द्यावीच लागेल. आणि दिवसभर फिरल्यानंतर जर आपल्याला निवांत क्षण घालवायचे असतील तर महादेवगड आपल्यासाठी एक उत्तम ठिकाण आहे. इथल्या सनसेट पॉइंटवर येऊन मावळत्या सूर्याच्या किरणांमुळे केशरी झालेला आसमंत बघितला की आपला सारा थकवा दूर होईल हे निश्चित. मग आंबोलीचं निसर्ग सौंदर्य आणि जैवविविधता अनुभवायला येताय ना?